उद्योगपतींना 13,000 कोटींची कर्जमाफी, आता शेतकऱ्यांचीही संपूर्ण कर्जमाफी करा, किसान सभेची मागणी. अर्थसंकल्पाकडून शेतकऱ्यांच्या अपेक्षा काय? केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन या आज अर्थसंकल्प मांडणार आहेत. या अर्थसंकल्पात विविध क्षेत्रांना मोठ्या अपेक्षा आहेत. विशेषतः शेतीसाठी या अर्थसंकल्पात नेमक्या काय घोषणा होणार याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. दरम्यान या अर्थसंकल्पामध्ये शेती क्षेत्राच्या नेमक्या काय अपेक्षा आहेत याबाबत किसान सभेचे नेते डॉक्टर अजित नवले यांनी प्रतिक्रिया दिलेली आहे. उद्योगपतींना 13,000 कोटी रुपयांची कर्जमाफी करण्यात आली. आता शेतकऱ्यांना देखील संपूर्ण कर्जमाफीची गरज असल्याचं अजित नवले यांनी म्हटलं. त्यासोबतच विविध खतांवर मोठ्या प्रमाणात सबसिडी देणं गरजेचं आहे. मागील काळात ही सबसिडी कमी करण्यात आली आहे. यासोबतच जीएसटीच्या जाचातून विविध शेती संदर्भातील साधने संसाधने यांना वगळलं पाहिजे, ही आमची मागणी असल्याचं अजित नवले यांनी म्हटलं. मागील अर्थसंकल्पामध्ये खतावर दिली जाणारी सबसिडी घटवण्यात आली. शेती साधने, सेवा व निविष्ठांच्या अनुदानांमध्ये कपात करण्यात आलेली आहे. त्यांच्यावर मोठा जीएसटी आणि कर लावण्यात आला. परिणामी शेतीचा उत्पादन खर्च मोठ्या प्रमाणात वाढला. नव्या अर्थसंकल्पामध्ये यात सुधारणा करून शेती अनुदानांमध्ये वाढ करणं, लावण्यात आलेले कर कमी करून शेतीचा उत्पादन खर्च कमी करण्यासाठी पावले टाकण्याची आवश्यकता असल्याचं अजित नवले यांनी म्हटलं.
केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन देशाचा अर्थसंकल्प सादर करतायत. देशामध्ये बहुसंख्येने असणारे शेतकरी मोठ्या प्रमाणामध्ये चिंतातूर आहेत. गेल्या काळात शेतीचा उत्पादन खर्च सातत्यानं सरकारी धोरणांमुळे वाढतो आहे. दुसऱ्या बाजूला शेतीमालाचे भाव सरकारी हस्तक्षेपातून पाडले जात आहेत आणि तिसऱ्या बाजूला नैसर्गिक आपत्तीमध्ये शेतीमालाच्या नुकसानीच्या बद्दल जे संरक्षण पीक विम्यातून मिळायला पाहिजे ते शेतकऱ्यांना मिळत नाही. त्यामुळे शेतकरी मोठ्या प्रमाणामध्ये संकटग्रस्त होताना दिसतायत, आत्महत्या करतायत. अर्थसंकल्पाच्या पार्श्वभूमीवर खताची सबसिडी मोठ्या प्रमाणामध्ये वाढवण्याची आवश्यकता आहे. गेल्या काळामध्ये ती कमी करण्यात आली आणि त्यामुळे शेतीमालाच्या उत्पादन खर्चावर मोठा वाईट परिणाम झाला. त्याचबरोबर ज्या वेगवेगळ्या प्रकारच्या GST आणि कर ही शेती उत्पादनांवर, शेती सेवांवर लावण्यात आलेली आहेत, त्यामुळे सुद्धा शेतीमालाचा उत्पादन खर्च सातत्यानं वाढतोय. येत्या अर्थसंकल्पामध्ये त्याबाबत सुधारणा करण्याची आणि शेतीला एक प्रकारे करमुक्त शेती साधनं आणि शेती आदानं पुरवण्याची आवश्यकता आहे, ती व्हावी यासाठीची मागणी किसान सभेच्या वतीनं आम्ही करतोय. दुसऱ्या बाजूला जे शेतीचं उत्पादन निर्यात केलं जातं, त्याला चालना देण्याचं धोरण घेत शेतीमालाला आधारभाव कसा मिळेल याबाबतच्या भूमिका घेण्याची आवश्यकता आहे. गेल्या काळामध्ये शेतीच्या वेगवेगळ्या शेतीविरोधी धोरणांमुळे शेतकरी कर्जबाजारी झालेले आहेत. उद्योगपतींना 13 लाख कोटी रुपयाची कर्जमाफी नजीकच्या काळामध्ये या सरकारनं दिली. शेतकऱ्यांना मात्र कर्जमाफीबद्दल हे सरकार काहीही बोललेलं नाही. त्यामुळे आता कर्जमाफीचा विचार करण्याची वेळ आलेली आहे. सरकारने शेतकऱ्यांची एक वेळा संपूर्ण कर्जमाफी करावी ही सुद्धा अत्यंत महत्त्वाची मागणी किसान सभेच्या वतीनं आम्ही करतो आहोत. नैसर्गिक आपत्तीमध्ये शेतकऱ्यांना संरक्षण देण्यासाठी पीक विमा योजनेसाठी चांगली भरीव तरतूद आणि त्याचप्रमाणे ग्रामीण भागामध्ये रोजगार हमीची कामं मोठ्या प्रमाणात सुरू व्हावीत यासाठी रोजगार हमीच्या कामांसाठी सुद्धा भरीव तरतूद या अर्थसंकल्पामध्ये व्हावी अशा प्रकारच्या मागण्या आणि अपेक्षा किसान सभेच्या वतीने आणि महाराष्ट्राच्या शेतकऱ्यांच्या वतीने आम्ही व्यक्त करत आहोत.
Bureau report, SBN Marathi.